यावर्षीच्या रक्षाबंधन स्पेशलमध्ये आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मऊ रसरशीत नारळ बर्फी. फक्त 25 ते 30 मिनिटांमध्ये ही बर्फी बनून रेडी होते. खायला सुद्धा ही बर्फी एक नंबर अशी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे नारळ घेतलेत. आता नारळ आपण फोडून घेऊया. मी इथे दगडावरती नारळ फोडून घेते. रक्षाबंधन म्हणजेच नारळी पौर्णिमा या दिवशी नारळापासून बनवलेले खूप सारे पदार्थ खावेत. हे पहा, नारळ इथे फोडून घेतलेत मी दोन्हीसुद्धा. आता आपण नारळ खवून घ्यायचा आहे. मी इथे विळीवरती नारळ खवून घेत आहे. जास्त वेळ लागत नाही, फक्त 10 मिनिटं लागतात खवून घेण्यासाठी. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही बारीक तुकडे करून मिक्सरला सुद्धा लावून घेऊ शकता व बारीक करून घेऊ शकता. हे पहा, आपले इथे 2 नारळ खवून झालेले आहेत. आता वाटीने हे मोजून घ्यायचं आहे. प्रमाण जर व्यवस्थित असेल तर आपली वडीसुद्धा परफेक्ट अशी बनते. इथे आपल्याला वाटीमध्ये नारळाचा खीस भरताना थोडंसं प्रेस करून दाबून असं भरून घ्यायचं आहे. हे पहा, असं हलक्या हातानेच इथे दाबून आपल्याला वाटी भरून घ्यायचं आहे. अशा प्रमाणात मी इथे 2.75 वाटी खीस इथे आपला नारळाचा भरून झालेला आहे. आता आपण नारळाची वडी बर्फी बनवायला घेऊया. त्यासाठी गॅस ऑन करून त्याच्यावरती जाड बुडाचा पॅन ठेवून 2 चमचे त्याच्यामध्ये तूप घालायचं. त्यानंतर आपण जो खवून घेतलेला नारळाचा खीस आहे तो घालून घ्यायचा. नारळ बर्फी बनवण्यासाठी आपण इथे ओला नारळ वापरत आहोत, तेव्हा 2 ते 3 मिनटं इथे आपल्याला हे नारळाचा खीस आहे तो परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा नारळाचा खीस आहे तो. 2 ते 3 मिनटं परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण गूळ घालायचा आहे. 1 आणि दुसरी पाऊण वाटी म्हणजेच इथे 1.75 वाटी गूळ घातलेला आहे. त्यानंतर वेलची 2 मी इथे वेलची कुटून घातलेत. आता हा गूळ या नारळामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा.
गूळ घातल्यानंतर याच्यामध्ये पाणी सुटतं. गूळ पूर्णपणे विरघळून पाणी बनलं जातं. तर ते पाणी पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला इथे मध्यम गॅसवरती 10 मिनटं परतून घ्यायचं आहे. सतत उलथाण्याने हलवून याच्यामधलं पाणी पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. खाली लागू नये म्हणून आपण उलथाण्याने सतत हलवत राहायचं. गुळाचं पाणी पूर्णपणे आटल्यानंतर हे पहा, कलरसुद्धा किती छान मस्त असा आलेला आहे. इथे हे मिश्रण बर्फी बनवण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता इथे गॅस बंद करून आपण इथे बर्फी बनवायला घेऊया. मोल्डला मी अगोदरच तूप लावून घेतलं होतं. त्याच्यामध्ये मिश्रण घालून घ्यायचं व उलथाण्यानीच सुरुवातीला गरम आहे तर उलथाण्यानीच सेट होण्यासाठी थोडंसं उलथाण्यानी दाबून घ्यायचं. तुम्ही इथे एखाद्या ताटामध्ये सुद्धा सेट होण्यासाठी ठेवू शकता. ही नारळ बर्फी सेट होण्यासाठी फारसा वेळसुद्धा लागत नाही, फक्त 10 मिनिटांमध्ये सेट होते. आता याच्यावरती तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी याच्यामध्ये पिस्त्याचे काप करून घातले आहेत. हे पहा, इथे आपली नारळ बर्फी बनून रेडी आहे. अगदी 25 ते 30 मिनिटांमध्ये ही नारळ बर्फी बनून रेडी झालेली आहे. 10 मिनिटांनी सेट झालेली आहे. तर सुरीच्या साह्याने, चाकूच्या साह्याने कट करून घ्यायची. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीत कट करून घ्या. ही नारळ बर्फी खायला स्वादिष्ट अशी लागते. शिवाय गूळ घातल्यामुळे ती हेल्दीसुद्धा आहे. दरवर्षी रक्षाबंधनला माझ्याकडे ही नारळ बर्फी बनवली जाते. माझ्या मिस्टरांना ही नारळ बर्फी खूप म्हणजे खूप आवडते. यावर्षी मी ही नारळ बर्फी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. हे पहा, तुम्हाला एक नारळ बर्फी ते मी काढून दाखवते. खूप छान अशी सेट झालेली आहे, मस्त अशी दिसत आहे. हे पहा, मी तुम्हाला इथे एक नारळ बर्फी तोडून दाखवते. मऊ व रसरशीत अशी नारळ बर्फी इथे बनून रेडी आहे. काय मग विचार करताय, बनवताय ना? हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.